तू ताई एखाद्या कुठल्याही मुलासाठी एखाद्या पेपरमध्ये तुम्हाला एखादा टक्का कमी आला म्हणून तुम्ही माय सावित्रीच्या लेकी असताना, जिजाऊच्या लेकी असताना तुम्ही आत्महत्येचा विचारच कसा करू शकता? नाही ना, हे जग खूप मोठं आहे, हे जग खूप मोठं आहे. दुनिया में कितना है गम उसमें मेरा कितना है कम, हे गाणं तुला आठवावंच लागेल. अगं खूप संकट आहे जगामध्ये. मला एकच गोष्ट सांगायची आहे की ज्यावेळी आपण आपल्या दुःखाला बघतो ना, त्यावेळी आपण अशा व्यक्तीला बघायचं की ज्याला आपल्यापेक्षाही जास्त दुःख आहे. ताई तू सावित्रीची लेक आहे, ताई तू जिजाऊ मासाहेबांची लेक आहे, ताई तू अहिल्याबाई होळकरांची लेक आहे आणि ती लेक असताना तू आत्महत्येचा विचार करतेस ताई? नाही ना, असं करून नाही चालणार. आपण एक गाणं ऐकलं की बाई पण भारी देवा, हे भारी असलेलं बाई पण तुझ्या अंगी आहे आणि तरी सुद्धा ताई तू आत्महत्येचा विचार करते. कशासाठी तू हे सगळं करण्याचा प्रयत्न करते? मला सांग, तुझ्यामध्ये इतकी अद्वितीय शक्ती आहे. जर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब शिवबाला जन्म देऊ शकतात आणि स्वराज्य स्थापन करू शकतात ना, तर तू काहीच नाही करू शकत का ताई? आता आपल्याला स्वराज्य स्थापन नाही करायचंय, आता आपल्याला कोणती लढाई नाही लढायची आहे, आता आपल्याला अहिल्याबाई होळकरांसारखं राज्य नाही चालवायचंय, आता आपल्याला छोटी छोटी संकट आहे. मला सांग ना, जेवढं मोठं संकट मासाहेबांच्या पुढं होतं, जेवढं मोठं संकट सावित्री माईच्या पुढं होतं, अगं ती ज्यावेळी घराच्या बाहेर पाऊल टाकायची ना, त्यावेळी लोक तिच्यावर दगड, शेण हे सगळं पीक फेकायचे. तर मग माझ्या सावित्री माईनं किती डिप्रेशन मध्ये गेलं पाहिजे? ज्यावेळी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्यावेळी मासाहेबांना शिवबांना विरोध करायला फक्त एक जण नव्हतं, चारही बाजूंना चारही दुश्मन होते आणि एकटा माझा वाघ राजा शिवबा लढत होता. त्यांना जन्म देण्याचं काम कोण केलं? राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी केलं. हे करत असताना काहीच अडचणी आल्या नसेल का? हे करत असताना काहीच संकट आले नसतील का? हे करत असताना प्रेशर आलं नसेल का माइंडवर? तरी सुद्धा त्या डिप्रेशन मध्ये गेल्या नाही, त्या उभ्या राहिल्या आणि खंबीरपणे प्रत्येक संकटाचा सामना केला. तर तू ताई एखाद्या कुठल्याही मुलासाठी एखाद्या पेपरमध्ये तुम्हाला एखादा टक्का कमी आला म्हणून तुम्ही माय सावित्रीच्या लेकी असताना, जिजाऊच्या लेकी असताना तुम्ही आत्महत्येचा विचारच कसा करू शकता? नाही ना, हे जग खूप मोठं आहे, हे जग खूप मोठं आहे. दुनिया में कितना है गम उसमें मेरा कितना है कम, हे गाणं तुला आठवावंच लागेल.
अगं खूप संकट आहे जगामध्ये. मला एकच गोष्ट सांगायची आहे की ज्यावेळी आपण आपल्या दुःखाला बघतो ना, त्यावेळी आपण अशा व्यक्तीला बघायचं की ज्याला आपल्यापेक्षाही जास्त दुःख आहे. तुला देवाने दोन डोळे दिले ना, तुला पाहिजे ते बघू शकते, तू पाहिजे ते वाचू शकते आणि इतिहास घडवू शकते. तुला देवाने दोन हात दिले ना, तू पाहिजे ते काम करू शकते आणि स्वतःचा इतिहास घडवू शकते. तुला देवाने दोन पाय दिले ना, तू तुझ्या दोन पावलावर कितीही चालू शकते आणि चालता चालता स्वतःचं एक वेगळं शिखर गाठू शकते, स्वतःचं ध्येय गाठू शकते. मग हे सगळं असताना तू डिप्रेशन मध्ये का जाते? तू डिप्रेशन मध्ये जाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा विचार कसा करू शकते? ज्या ज्यावेळी तुला स्वतःचा जीव संपवण्याचा विचार येईल ना, त्या त्यावेळी तुझ्या सावित्री मायनं किती कष्ट घेतले हे आठव. आणि नाही सावित्री माय आठवली ना, तर तुझी स्वतःची जन्मदाती माय आठव. अगं तू गेल्यानंतर, तू जीव दिल्यानंतर तू ज्याच्यासाठी जीव देतीये, तू ज्या पोरासाठी आत्महत्या करत आहे किंवा ज्या पेपरमध्ये तुला दोन मार्क कमी आले म्हणून तू आत्महत्या करत आहे, त्यांना फरक नाही पडणार, त्या रिझल्ट लावणाऱ्यांना फरक नाही पडणार, ज्या मुलासाठी तू मरत आहे त्या पोराला फरक नाही पडणार. पण तुझ्या आत्महत्या केल्यानं फक्त सगळ्यात जास्त फरक कोणाला पडत असेल ना, तो तुझ्या मायला पडतो. तो तुझ्या मायला पडणार आहे. तुझी माय तिची लेक गमावणार आहे, तुझी माय तिच्या काळजाचा तुकडा गमावणार आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळी तुझ्या डोक्यात आत्महत्येचा विचार आला ना, ज्या ज्यावेळी तुझ्या डोक्यात स्वतःला संपवण्याचा विचार आला ना, त्या त्यावेळी फक्त आणि फक्त तुझ्या मायचा चेहरा आठव. आठव ना तुझा जन्म कसा झाला, तुझ्या मायनं किती कष्ट केले, तुझ्या मायनं तुझ्यासाठी किती स्वप्न पाहिले. अगं मान्य आहे ना, संकट आहे बाई, तू जन्माला आली म्हणजे तुला संकटाचा सामना करावाच लागेल. इथे कोणाला सगळं काही सहज भेटलं नाही ना, कोणाला सहज काहीच भेटत नसतं. स्वतःला जे पाहायचं असतं, जे स्वप्न स्वतःला पाहायचं असतं, ते स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी प्रत्येकाला कष्ट करावे लागतात, प्रत्येकाला संघर्ष करावे लागतात. मला सांग, तू आज जिथं उभी आहे, आज तुला जे संकट संकट म्हणून वाटतंय ना, इथून तू जर फक्त एक पाऊल पुढे टाकला ना, एक पाऊल पुढे टाकला ना, तिथून बघताना तुला कळेल की मागचं संकट हे काहीच नव्हतं, एक तुच्छ गोष्ट होती, हे काहीच नव्हतं. इतक्या मोठ्या कितीही संकट आलं ना तरी त्या मोठ्या संकटाचा सामना करण्याची ताकद हे एका मुलीच्या अंगात असते, हे एका स्त्रीच्या अंगात असते. आणि तरी सुद्धा एखादी मुलगी जर आत्महत्येला बळी पडत असेल, तिला जर डिप्रेशन येत असेल, तर तिने फक्त एकदा सुधामूर्ती वाचलं पाहिजे, तिने सावित्रीबाई फुले वाचली पाहिजे, तिने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब वाचल्या पाहिजे, तिनं अहिल्याबाई होळकरांना बघितलं पाहिजे, तिनं झाशीची राणी वाचली पाहिजे.
आणि हे सगळं नाहीच काही जमलं तर तिनं स्वतःची माय वाचली पाहिजे, स्वतःची जन्मदाती आई वाचली पाहिजे. आणि ज्यावेळी तुला जगातल्या सगळ्या संकटापेक्षा तुझ्या आईची ताकद मोठी वाटेल ना, त्यावेळी तू कधीच आत्महत्येचा विचार करणार नाही. तू आत्महत्या करताय, तू आत्महत्या करण्याचा विचार तुझ्या मनात आलाय म्हणजे तू तुझ्या आईच्या आईपणाला, तू तुझ्या आईच्या संस्काराला कमी करण्याचं काम केलंय, कमी लेखण्याचं काम केलेलं आहे. तू इतकी कमजोर नाही, तू काहीही करू शकते. तू विचार केला ना तर तू जग जिंकू शकते. तू विचार केला ना तर तू पाहिले ते सगळे स्वप्न पूर्ण करू शकते. फक्त हा जो प्रवास आहे ना, हा प्रवास, या प्रवासामध्ये तुला या सगळ्या संकटांचा सामना करावा लागणार आहे. हे सगळं तुला सहन करावं लागणार आहे. आणि हे सहन करून ज्यावेळी तू या संघर्षाच्या आगीतनं होरपळून निघशील, अपूर्ण अशी पेटून निघशील, त्यावेळी तुला कळेल की तू तुझं ध्येय गाठलेलं आहे, तू स्वतःचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि ज्यावेळी तू तुझं स्वप्न पूर्ण करशील ना, त्यावेळी तुझ्या संकटात हसणारा प्रत्येक माणूस तुझ्यासाठी टाळ्या वाजवायला उभा असेल. त्यामुळे माझ्यासारख्या प्रत्येक मुलीला सांगणे, काही झालं ना, कितीही परिस्थिती वाईट आली ना, तरी सुद्धा आत्महत्या करायची नाही, तरी सुद्धा मरायचं नाही. हे जीवन वारंवार देत नाही ग देव, हे जीवन वारंवार नाही, हे जीवन एकदाच आहे. म्हणून पाहिजे तसं जगून घ्यायचं, हवं तसं जगून घ्यायचं, स्वतः सगळी स्वप्न पाहायची आणि स्वतःच्या स्वप्नासाठी स्वतः धडपड करायची आणि स्वतःला सिद्ध करून दाखवायचं.